पैठण तालुक्यातील दिव्यांग मेळावा व मोफत तपासणी शिबिर संपन्न. पैठण तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विशेष सहकार्याने यशवंतराव चव्हाण सेंटर यांच्यामार्फत दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचं मोफत वाटप या उद्देशानं एक विशेष नोंदणी व तपासणी शिबिर काल आयोजित करण्यात आलं होतं. शुक्रवार 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता वाकचौरे मंगल कार्यालय, MIDC Paithan येथे हे शिबिर संपन्न झालंय. या शिबिरामध्ये पूर्ण वैद्यकीय तपासणी, सहाय्यभूत साहित्याची निवड, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती देण्यात आली. ह्या शिबिराचे आयोजक पैठणचे माजी आमदार संजय पाटील वाकचौरे होते. या उपक्रमात 72 दिव्यांग बांधवांनी सहभागी होऊन लाभ घेतला. कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांसाठी तपासणी व नोंदणी झाली. शिबिरात वैद्यकीय तज्ज्ञांकडून सल्ला आणि मार्गदर्शन देण्यात आले. हा उपक्रम खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विशेष सहकार्यानं व आमदार संजय वाकचौरे यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, गोविंद तात्या शिंदे, प्रहार संघटनेचे नेते आप्पासाहेब डांगे, विष्णुपंत सोनार, बाबासाहेब पठाडे, लहू पाटील आवटे, सुशील बोडखे, आसिफ पठाण, गजानन भांड व इतर बांधव उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्यानं आणि उपस्थितीने हा उपक्रम प्रभावी ठरलाय. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, पैठण.
साहित्य घेणार आहोत. तर आज तपासणी होईल, नाव नोंदणी होईल, रजिस्ट्रेशन होईल आणि आज त्यांच्याकडे आपण कागद द्यायचे. काही राहिले गेले जे कागद आहेत, ज्यावेळेस साहित्य येईल किंवा दोन दिवसात इथं पेट्रोल पंपावर ऑफिसला जमा करा, ज्याचे काही कागद अपुरे असले तर, कारण त्याला बरेच कागद लागते. याच्यात त्यांच्याकडे राशन कार्ड लागतं वाटतं, तर आता बऱ्याच जणांना राशन कार्ड आणलं नाही आणलं, त्याची झेरॉक्स लागते ना. आणि बोलता तर बोला, आणि फोटो लागते. तर हे जे लागले ते द्या. आपण आचारसंहिता लागायच्या आधी हे आपण करू असा आपला प्रयत्न आहे. म्हणजे महिनाभराच्या आत आपण देऊ असा आपला प्रयत्न आहे. उशीर झाला नाही पाहिजे अशी आमची तुम्हाला आता सुप्रियाताईच्या वतीने तुम्हालाच विनंती की बुवा हे लक्ष घाला आणि आता डॉक्टर साहेब मार्गदर्शन करा आणि मग ते करा. बोला, बोला.
ब्रह्मांड नायक भगवान शिवप्रभू यांना वंदन करून, शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराज यांना वंदन करून, प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री बच्चू कडू साहेब यांना वंदन करून आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार साहेब वाकचौरे साहेब, तसेच व्यासपीठावरील आपले नारायणगावचे रोडे साहेब, आवटे साहेब आणि आवर्जून आपल्या या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मित्र नवगावचे पठाण साहेब, आता ज्यांची निवड झाली या भाजपच्या कार्यकारिणीमध्ये आमच्या दिव्यांगामधून पैठण शहरातून आमचे सोनार साहेब आणि आमचे पटाडे साहेब, तसेच या ठिकाणी आपल्याला जो काही शासन आपल्या या ट्रस्टच्या माध्यमातून ते काही साहित्य देणारे आहेत डॉक्टर, ते दोन्ही आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर साहेब आणि माझ्या मुदलवाडीचे तिसऱ्यांदा निवडून आलेले एवढे लहान वयामध्ये असलेले सुशील बोडके पाटील, त्यांना आमचा आशीर्वाद आहे. काही दिवसानंतर ते आम्हाला भाऊसाहेबाच्या आशीर्वादानं ग्रामपंचायतचे सरपंच होतील, पुढे सुद्धा जातील, हे असे आमचे त्यांना आशीर्वाद आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज हा कार्यक्रम आपल्या या माजी आमदार भाऊसाहेबांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आमचे काही पैठणची टीम दिव्यांग बांधव भाऊसाहेब पटाडे असतील, आपले आमदार साहेबाचा मुलगा, त्यांचे मित्र, हा जो कार्यक्रम आयोजित करण्यासाठी दिव्यांगासाठी त्यांच्याबद्दल आपण एक वेळ 2 मिनिटं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद. खरोखर मला या ठिकाणी सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आयोजित केलाय आपल्या आमदार साहेबांना, त्यांचं बी आपण एक वेळ टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आणि मी काही जास्त वेळ आज घेणार नाही. ज्यावेळेस वाकचौरे साहेब आमदार होते साहेब, आता हे बाबासाहेब पठाडे साहेबाला ते माहीत असेल, सोनार साहेबाला माहीत असेल, त्यावेळेस त्यांच्या यशवंतनगरमधल्या घरी आमची एक मिटिंग आयोजित केली होती दिव्यांगाची. त्यांनी साहेबाला आठवत असेल, त्या मिटिंगमध्ये आम्हाला त्यांनी सांगितलं, विचारलं त्यांनी तुमच्या काय काय अडचणी आहेत.
आता मी सांगतो तुम्हाला साहेब, त्या मीटिंगमध्ये आम्ही अडचणी त्यांना सांगितलं. आमचा प्रश्न होता पैठणच्या नगर परिषदचा, नगर परिषदच्या मानधनाचा 5% निधीचा. तर त्याने लगेच त्या शिवसाहेबाला घरी बोलून घेतलं आणि यांच्या काय समस्या आहेत ते लवकरात लवकर पाठवा द्या म्हणून त्याने तिथल्या तिथं आदेश दिला आणि आम्हाला या 2 महिन्यामध्ये पैठणच्या नगर परिषदेचा निधी आमच्या दिव्यांग बांधवांना तेव्हापासून अजूनही सतत सुरू आहे साहेब. मी म्हणतो 288 आमदारापैकी हा हे एकच आमदार आहे, आम्हाला दिव्यांगांना त्यांच्या घरी बोलून नेले, चहा पाणी केला, तुमच्या काय अडचणी आहेत ते सांगा म्हणणारे. मला या ठिकाणी तुम्हाला अभिमानाने सांगावं वाटते. का हो भाऊसाहेब पठाडे बोललो होतो साहेबांना घरी? हा, आणि तसाच तेव्हापासून त्यांचा कार्यक्रम सतत आपल्या दिव्यांगासाठी, ते सतत म्हणतात दिव्यांगाची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. आज विचार करा तुम्ही, या ठिकाणी एवढं मंगल कार्यालय त्याने आपल्यासाठी दिलं. आज आपल्याला ते चहा पाणी करायला आपल्यासाठी किती परिश्रम घ्यायचे, वरपर्यंत मुंबईला जाय, इकडे जाय, तिकडे जाय, सगळं संपर्क करून या डॉक्टर लोकांना इथं आणलेलं आहे. हे मी सर्वांच्या वतीनं आपल्या या भाऊसाहेब वाकचौरे माजी आमदार साहेबाचं मी दिव्यांगाच्या पैठण तालुक्याच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला दिव्यांग बांधवांना एक सांगतो, आपला दिव्यांग बांधव जो आहे ते तुमचे ऑनलाईन सर्टिफिकेट करा. आता मी दावरवाडच्या साहेबाचं सांगितलं, त्या ड्युटी पाटलाचं, त्यांचं ते जुनंच आहे सर्टिफिकेट, सर्टिफिकेट ते चालतंय, पण ते फक्त महाराष्ट्र शासनात चालतंय, महाराष्ट्र शासनात सर्टिफिकेट आहे ती. तसले सर्टिफिकेट ठेवू नका, तुम्हाला ते ग्रामपंचायतचं सुद्धा मानधन मिळणार नाही काय नियमानुसार त्या सर्टिफिकेटवर. आता भारत सरकारचे सर्टिफिकेट आले डायरेक्ट. तुम्ही असे सर्व दिव्यांगांना विनंती आहे, तुमचे फक्त ऑनलाईन सर्टिफिकेट काढून घ्या. आणि तुम्हाला त्याचा सर्व दिव्यांगांना आताच काल आपल्या दिव्यांगाचं जे मानधन झालंय 1,500 2,500, त्या मानधनासाठी आपण बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करत आलो, सर्व संघटना झटत आली, फक्त 1,000 वाढवलेलं आहे. पहिलं 1.5 होतं ते 2,500 झालेलं आहे. काल बच्चूभाऊनं सांगितलं, काल आम्ही चक्काजाम आंदोलन केलं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगाच्या पगारवाढीसाठी. तर त्याने सांगितलं की आता आपल्याला दिल्लीला जायचं आहे. दिल्ली केंद्र शासनाचं दिव्यांगांना फक्त 1982ला जो कायदा झाला तेव्हापासून 300 रुपये मानधन का 200 रुपये मानधन आहे केंद्र शासनाचं दिव्यांगांच्या संजय गांधी विभागाचं. तर त्याच्यामध्ये जर वाढ करायची असेल तर केंद्र शासनाला जावं लागेल. केंद्रामध्ये जाण्यासाठी आपला सर्वांना बच्चूभाऊचा ज्या दिवशी आदेश येईल, याच्या अगोदर बी आपण महाराष्ट्रातून आतापर्यंत कोणा दिलं नाही, कोणी अनेक हजारांना आमदारांना दिव्यांगांना नेलेलं नाही. कुठं दिल्लीला फक्त एकच आपला नेता होता बच्चूभाऊ कडू, त्याने आपल्याला 10,000 दिव्यांग गेलेले आहेत आपले दिल्लीला. मोदी साहेबांना सुद्धा विनंती केली होती, दिव्यांग हा शब्द दिल्यामुळं तुम्हाला सांगतो सर्वांना, अपंगांना अपंग कोणीही म्हणू नका. अपंग म्हणलं तर कायद्यानुसार गुन्हा आहे, त्याचे GR आले. काल सुद्धा आम्ही जलील साहेबांना समजून सांगितलं, त्याने एक दोन वेळेस अपंग हा शब्द काढल्यामुळं तुम्हाला मी एकट्याला बाजूला घेऊन त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही अपंग म्हणू नका, अपंग म्हणसाल तर तुमच्यावर गुन्हे लागू होतील. दिव्यांगच म्हणलं पाहिजे दिव्यांगांना, असा शासनाचा.